ठाण्यामधला सध्याचा अतिशय वर्दळीचा रस्ता म्हटलं ना तर तलावपाळी किंवा मासुंदा तलावाच्या सभोवतालचा रस्ता. गडकरी रंगायतन तसेच लालबागेतील दत्त मंदिर यांच्या समोरून जाणाऱ्या अर्धवर्तुळाकार रस्त्याला डॉक्टर मूस मार्ग असं नाव आहे. कोण होते डॉक्टर एफ ए मूस आणि का त्यांचं नाव या रस्त्याला दिलंय तेच जाणून घेऊया आजच्या भागात. तर इतिहासाची पानं उलटली ना तर डॉक्टर मूस हे ठाण्याचे आधारस्तंभ आणि संरक्षक होते अशी आपल्याला माहिती मिळते. तर ही घटना तेव्हाची आहे जेव्हा निवडणुकीशिवाय नगराध्यक्षाची नेमणूक केली जायची. Thane महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर सुमारे छत्तीस वर्षांनी डॉक्टर एफ ए मूस यांची नियुक्ती Thane नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून सरकारतर्फे करण्यात आली. पुढे जवळजवळ अठरा वर्षे सलगपणे डॉक्टर मूस यांनी नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून कुशलतेने कारभार पाहिला. त्यावेळी कलेक्टर साहेबांकडेच स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार देखील सोपवला जायचा. म्हणजेच डॉक्टर मूस यांच्याकडे जिल्हाधिकारी आणि नगरपालिका अध्यक्ष अशी दुहेरी जबाबदारी होती. तसेच ते डॉक्टर असल्याने सिव्हिल हॉस्पिटलच्या कामकाजातही त्यांचा सहभाग होता. डॉक्टर मूस यांच्या कार्यकाळात पहिल्याच वर्षी अठराशे नव्याण्णव मध्ये Thane शहरात पाण्याची टंचाई निर्माण झाली. तेव्हा त्यांनी मुंबई म्युनिसिपाल्टीच्या कमिशनर यांना विनंती करून हजार गॅलनला बारा आणे या दराने ठाणेकरांसाठी पाणी विकत घेतलं. त्याचबरोबर दुष्काळी काम म्हणून पोखरण तलावाच्या विस्तारालाही चालना दिली. डॉक्टर मूस यांच्या कार्यकाळातच सी आर वाडिया हा दवाखाना देखील सरकारकडून Thane नगरपालिकेकडे हस्तांतरित झाला. एकोणीसशे अठरा मध्ये ठाण्यात प्लेगच्या साथीचा उद्रेक झाला तेव्हा डॉक्टर मूस यांनी नागरिकांच्या आरोग्य रक्षणाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली आणि साथ पसरू दिली नाही. याच डॉक्टर मूस यांनी एकोणीसशे अठरा मध्ये आपला वार्षिक अहवाल देताना आता ठाण्याच्या नागरिकांनी आपला नगराध्यक्ष निवडण्याची वेळ आली आहे असा शेरा दिला आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणीस मध्ये पहिल्यांदा Thane नगरपालिकेच्या सभासदांनी मतदान करून आपला नगराध्यक्ष निवडला. यामुळेच एकोणीसशे वीस मध्ये जेव्हा मासुंदा तलावाभोवतीचा अर्धवर्तुळाकार रस्ता तयार झाला तेव्हा डॉक्टर मूस यांच्या स्मरणार्थ समारंभपूर्वक त्यांचं नाव या रस्त्याला देण्यात आलं. आता याच रस्त्याला त्यांचं नाव का देण्यात आलं तर याच रस्त्यावर त्यांचं निवासस्थान देखील होतं म्हणून. ठाण्याचा आधारस्तंभ आणि संरक्षक असलेल्या व्यक्तीचं कार्य काळाच्या ओघात कदाचित पुसलं गेलंय आणि फक्त एका रहदारीच्या रस्त्यामुळे त्यांचं नाव काय ते शिल्लक आहे, डॉक्टर मूस मार्ग. यापेक्षा अधिक माहिती जर आपल्याकडे असेल ना तर आम्हाला जरूर कळवा. आणि आजची माहिती आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या भागात एका नव्या ऑफबीट गोष्टीसोबत. धन्यवाद.